अखिल भारतीय मराठा महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दिलीपदादा जगताप यांच्या मान्यतेने अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष विलासराव देसाई यांनी आज सांगली जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी अमरसिंह पाटील, तर सांगली जिल्हा महिला आघाडी प्रमुख वैशाली नलो नलोडे, तर सांगली जिल्हा उपप्रमुख महिला आघाडीपदी वैशाली भोसले, सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी तानाजी भोसले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष अमोल शिंदे, सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी प्रदीप कोडग, सांगली जिल्हा सरचिटणीसपदी संतोष माने, मिरज शहर प्रमुखपदी दादासो पाटील, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रपदी विजय धुमाळ सह अन्य चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. यावेळेला अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष विलासराव देसाई यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन निवडी करण्यात आले. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सांगली जिल्हा कार्यकारिणीत सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा समावेश केला आहे.
आज मराठा महासंघ मुंबई, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप, राष्ट्रीय उपाध्यक्ष संभाजीदादा धातोंडे, राष्ट्रीय सचिव संतोष नानवटे या सर्वांच्या मान्यतेने सांगली जिल्हा मराठा महासंघाची कार्यकारिणी या ठिकाणी मी आज जाहीर केलेली आहे. या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या त्यांना निवडी आणि त्यांच्या नियुक्ती पत पत्रे द्यायचा कार्यक्रम या ठिकाणी आत्ताच पार पडलेला आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये संपूर्ण संपूर्ण जे तालुके आहेत या प्रत्येक तालुक्याला तालुका प्रमुख, सांगली शहराला सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका प्रमुख, सांगली जिल्हा प्रमुख, सांगली जिल्हा महिला आघाडी प्रमुख आणि जिल्हा कार्यकारिणी, जिल्हा विधी सल्लागार, जिल्हा सल्लागार अशा प्रकारची जी आमच्या घटनेमध्ये पदं आहेत या सर्व पदांच्यावर आम्ही आज या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. ही सर्वसाधारण सांगली जिल्ह्यामध्ये मराठा महासंघाची आत्ता जी आम्ही पदं जाहीर केलेले आहेत ही पंचेचाळीस पदं आहेत आणि काही लोक अजूनसुद्धा आमच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, आमच्या ना याच्यामध्ये संपर्कामध्ये आहेत, ते आज या ठिकाणी येतील, उद्या येतील. तरी साधारण माझ्याकडे एक शंभर लोकांची मजबूत अशी कार्यकारिणी सांगली जिल्हा मराठा महासंघाची होते आणि या माध्यमातून आम्ही ही जी काही सांग मराठा समाजाची, मराठा आरक्षणाची जी चळवळ आहे किंवा मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत हे मराठा महासंघाच्या वतीनं आणि या माझ्या नवीन सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अतिशय व्यवस्थितपणे सोडवू आणि याकरताच या ठिकाणी आम्ही हा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व उपस्थित पदाधिकारी पदाधिकारी आणि माझे सर्व पत्रकार बंधू मित्र यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.